हम देख रहे सरकार ने तो ये कमिटी अपान की है जिनके नेतृत्व पर ये कमिटी अपान की वो अधिकारी नेक अधिकारी ऐसा उनका देखो तो उसने उसको एक होने का समय दिया अभी देखेंगे एक होने में क्या होता है बात ऐसी है भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है देवेंद्र फडनवीस राज्य के प्रमुख है उन्होंने पब्लिक कुछ स्टेटमेंट कल किया हम देखते हैं कि सब पर वो क्या कदम नाही सांगता ये गीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्या चौकशी करून वास्तवित हे त्यांनी समाजाच्या समोर सेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं असे अपेक्षा असं त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब

तर सरकारने एक समिती स्थापन केली आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी ती समिती करेल असं शरद पवार म्हणाले आहेत जे मिळावे करून सी त्या ठिकाणी द्यायच ही शेतकऱ्यांची शुद्ध फस आहे आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही तो मराठवाड्यात आहे तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे सोलापूर सातारा याही भागात आणि सरकारने घोषणा केल्या पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही

वातावरण त्या ठिकाणी असावं असं दिसत सध्याच सगळं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही असे निकाल घेतले असावत आम्हाला असं असतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी म्हणजे भूमिका कधी घेऊन काँग्रेसनीसुद्धा विचार करावा पण मी आत्ता सांगू शकत नाही उद्या आमची बैठक आहे ना उद्या उद्याच आमची बैठक त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल असं आहे की मी तुमचा आवाज आहे महत्व दिले असं आहे की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सरकारी त्यांची मतं घ्यावी असते हे नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं

इसके बाद हम लोगों को ये बहुत ही चूरी होती है ये इसका अंदाजा है पूना डिस्ट्रिक्ट में नाम का गाँव है उस गाँव में एक छोटे श्रम एरिया में एक महिला रहती उसका मकान दस बार दस और इस मकान में होती एक उत्तर देशमध्ये तिथं ऐंशी नाव आहे अकेली जिस वके उनका उत्तर उनके साथ सदस्य का काम उत्तर देश जगह जगह जग राहुल गांधी उन्होंने थोड़ा तो शादी करके इसकी इन्फ्लेंसन करे की और देश में आम जनता में जागरूसी करने का काम उन्होंने लिया एक तरह से वो अच्छा काम कर आज संज्ञा हो गया तीन नियोजन नगर परिषद है जिला परिषद है

काय दोन शंका म्हणा मी मातायला गेलो तुम्ही माताला गेलो तुमचं मत तुम्ही तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत लिहिलं का नाही ही शंका आहे इलेक्शन कमिशन यांना आम्ही खातं म्हणत नाही हे इन्स्टिट्यूशन आहे इन्स्टिट्यूशनची अभयू ही राखली पाहिजे राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या व्यवस्थित निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे

परिवर्तन आपल्याला दिसत माहिती नाही मी काही बिहारला गेलो नाही पण माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला मदत पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथं गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या दृष्ट्या बिहार जागृती Ani rahatsız olmaz. Bir aile, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir ailelerden, bir अतिवृष्टी उच्च त्या भागात बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण दृष्ट्या जागृतीची कमतर कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही

हे तुम्ही सोयाबीन शोध सांगता कापसाची काय स्थिती आहे बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन कापूस इतका घेऊ सोयाबीन इतका घेऊ हे सगळं धरून जे आहे तर ते धरून हे धरून शेती आणि शेतकरी याचे उत्तर करत नाही

यहाँ से अच्छी की बात है जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ जीते डिस्कशन किया और ये बात साफ होती है किसानों को जो मेरा देने वाला था वो तो पूरा मिला नहीं कुछ लोगों को मिला अगर बहुत कम लोगों को नुकसान दो तारीख का है एक नुकसान फसल खत्म हुआ फसल खत्म हुआ अरे वो समा फसल खराब हुआ और वो इससे भी ज्यादा जो जमीन है वहाँ की जो मिट्टी है वो मिट्टी खत्म होगी इससे ज्यादा नुकसान तीसरा नुकसान कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए वो इलेक्ट्रिक मोटर वहाँ से गई और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या भैंस हो वो भी वहाँ बचे गए इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए मिलती नहीं पिछले तीन दिन से जिससे साकरे उसी एरिया में है उनका भी हमने देखा उनका ही अनुभव हुई है पत्रकार परिषदे सर्व पत्रकार मनापोसन स्वागत है राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे आणि यामध्ये मोठं विधान त्यांच्याकडून करण्यात आलं आहे कुटुंब आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे पार्थ पवार गैरव्यवहार जमीनचं जो काही गैरव्यवहार झाला आहे त्या संदर्भात बोलताना त्यांनी हे मोठं वक्तव्य केलंय कुटुंब आणि राजकारण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे या संदर्भामध्ये एक चौकशी समिती देखील नेमली आहे असा विधान त्यांनी केलंय जेव्हा त्यांना सुप्रिया सुळेंच्या विधानाबद्दल विचारण्यात आलं त्यावर त्यांनी सांगितलं की सुप्रिया सुळे यांची भूमिका ही वेगळी असू शकते वैयक्तिक असू शकते सुप्रिया सुळे यांनी सौम्य भूमिका पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये मांडली होती तेव्हा शरद पवार यांनी उत्तर देताना सुप्रिया सुळेंचं मत हे वैयक्तिक असू शकतं असं उत्तर दिलेलं आहे त्याचबरोबर बऱ्याच गोष्टींसंदर्भात त्यांनी पत्रकारांशी संवाद आहे तर एक मोठी बातमी आपण या संदर्भामध्ये बघतोय पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवर जे काही आरोप होत आहेत जमीन घोटाळ्या प्रकरणावर शरद पवार यांचं मोठं विधान या संदर्भामध्ये आलेलं आहे कुटुंब आणि राजकारण हे दोन वेगळे विषय आहेत दोन वेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे पार्थ पवारवर गुन्हा का नाही दाखल झाला हे मुख्यमंत्रीच सांगू शकतील असं शरद पवार म्हणाले